आमदार अभिजित पाटील यांच्या हस्ते धनुर्विद्या स्पर्धेतील विजेत्या खेळाडूंचा सत्कार संपन्न. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की माढा तालुक्यातील मौजे अरण येथे सोलापूर जिल्हा धनुर्विद्या संघटनेच्या वतीने 10, 13 व 15 वर्षाखालील खेळाडूंची जिल्हा निवड चाचणी स्पर्धा संपन्न झाली. या जिल्हा निवड धनुर्विद्या चाचणी स्पर्धेसाठी 140 खेळाडूंनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभास आमदार अभिजित पाटील यांनी उपस्थिती दर्शवली. आमदार अभिजित पाटील यांच्या हस्ते विजेत्या खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. तसेच महाराष्ट्र राज्य धनुर्विद्या संघटनेचे राज्य उपाध्यक्ष हरिदास रंदवे सर यांच्या हस्ते आमदार अभिजित पाटील यांचा सत्कार करण्यात आला. तसेच क्रीडा मंत्र्यांचे OSD Ranjit Chamble sir हेही यावेळी आवर्जून उपस्थित होते. त्यांचा सत्कार जिल्हा लेबर फेडरेशनचे संचालक यशवंतदादा शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच नूतन तालुका क्रीडा अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल सचिन रंदवे व विठ्ठल भालेराव यांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी नगरपालिका मुख्याधिकारी अजिंक्य रंदवे सर, ॲडव्होकेट गणेश सावंत, अमोल पाटील, दत्तात्रय रंदवे, रमेश शिरसट, सावता गाडगे सर, तात्यासाहेब गाडगे, डॉक्टर प्रवीण पाटील हे उपस्थित होते.